मोशीतील तो बारा कोटींचा रस्ता खड्डेमय का? कोट्यावधी रुपयांचा निधी कुणाच्या घशात गेला? अशा फेक नॅरेटिव्हद्वारे संधीसाधूपणा करणाऱ्यांची पहा पोलखोल. पिंपरी चिंचवडसह मावळ परिसरात सुरू असलेल्या अतिमुसळधार पावसामुळे शहरातील पवना आणि इंद्रायणी नद्यांना पूर आला आहे. सखल भागात पाणी साचल्यामुळे आणि पावसामुळे रस्ते खड्डेमय झाल्यामुळे अगोदरच सर्वसामान्य नागरिक हैराण झालेत. या पोषक परिस्थितीचा राजकीय फायदा घेण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने पिंपरी चिंचवडमधील राजकीय घमासान वाढले असून फेक नॅरेटिव्हच्या आधारे पिंपरी चिंचवडकरांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय. भोसरी विधानसभा मतदारसंघातील मोशी येथे जो रस्ता अद्याप महानगरपालिका प्रशासनाच्या ताब्यातच नाही, त्या रस्त्यावर तब्बल बारा कोटी रुपये खर्च केल्याचा दावा केला जातोय. हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे आहे ते रात्रीपासून मुसळधार पावसाला जे आहे ते सुरुवात झालेली आहे. प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी नागरिकांकडून केली जाते आहे. खरंच प्रशासनाने याकडे लक्ष देऊन या ठिकाणी जे बारा कोटी रुपये बारा कोटी रुपये बारा कोटी रुपये रस्त्यावरती जो आहे तो खर्च केलेला निधी जो आहे तो खरंच कुणाच्या घशात गेला हा देखील नागरिकांना प्रश्न पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
हा व्हिडिओ एका आघाडीच्या वृत्तपत्रामधील ऑनलाईन वार्ताहराने केलेल्या ऑनफिल्ड वृत्तांकनाचा आहे. हा वार्ताहर महाविकास आघाडीच्या माध्यमातून खड्ड्यांविरोधात केलेल्या आंदोलनाचे वृत्तांकन करतोय. मोशीतील रोज गॅलेक्सी समोर याच रस्त्यावर महानगरपालिका प्रशासनाने बारा कोटी रुपयांचा खर्च केल्याचा दावा करतोय. हा पैसा कुणाच्या घशात गेला असा पिंपरी चिंचवडकरांना प्रश्नही विचारतोय. खरं वाटलं असेल ना? वाटणारच, कारण जे दाखवलं जातं ते खरं भासवलं जातं. आता वस्तुस्थिती पहा. मोशीतील या रस्त्यावर झालेला खर्च आणि खड्डे पडल्याबाबतची कारणे याबाबत आम्ही महानगरपालिका प्रशासनाकडून अधिकृत माहिती घेतली. प्रशासनाच्या दाव्यानुसार रोज गॅलेक्सी सोसायटी समोरील हा रस्ता अद्याप प्रशासनाच्या ताब्यात नाही. जो रस्ता प्रशासनाच्या ताब्यात नाही त्यावर बारा कोटी रुपयांचा केलेला खर्च हा निव्वळ लोकांच्या डोळ्यात धूळफेक करण्याचा प्रयत्न आहे. महानगरपालिका प्रभाग क्रमांक दोन मधील एकतीस मीटर रोड पासून सुरू होणारा गेल ऑफिस ते वुड्स विले फेज क्रमांक एक किंवा महावितरण कार्यालयापर्यंतचा हा रस्ता विकासकाच्या ताब्यात आहे. त्यामुळे रस्त्याच्या कामासाठी कोणतीही निविदा काढलेली नाही. परिणामी स्ट्रॉम वॉटर लाईनचे कामही प्रस्तावित आहे. पावसाचे पाणी साचल्यामुळे रस्त्यावर खड्डे आहेत. त्यासाठी रस्त्याचा ताबा मिळणे आणि त्या अनुषंगाने कामे मार्गी लावणे आवश्यक आहे. आता तुम्हाला वाटेल हा बारा कोटींचा रस्ता आला कोठून? आगामी विधानसभा निवडणुकीत राजकीय स्वार्थ साधण्यासाठी अशा प्रकारे फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. त्याला आपण पिंपरी चिंचवडकरांनी बळी पडायचं की नाही हे ठरवणं महत्त्वाचं आहे, कारण we are against fake narrative.
कॅमेरा पर्सन सुचित कुलटसह रमेश पाटील, Mahaenews, Pimpri Chinchwad.